जर तुमच्या कुंडलीत शुक्र कमकुवत असेल आणि तुम्ही कष्ट करूनही पुरेसे उत्पन्न मिळवत नसाल, घरामध्ये संपत्ती वाढवण्याचे सर्व प्रयत्न अयशस्वी होत असतील आणि सतत पैशांची कमतरता भासत असेल तर जाणून घ्या की तुमचं शुक्र जे आहे ते कमकुवत आहे. याशिवाय वैवाहिक जीवनात शांतता नसेल तर शुक्र बलवान करण्यासाठी काही उपाय करण्याची गरज आहे. तर आम्ही आपल्याला सांगत आहोत काही सोपे उपाय जेणे परिस्थिती सुधारेल आणि तुमचे नशीबही बदलेल, तुमच्या घरात खूप आनंद होईल. तर चला जाणून घेऊया कमकुवत शुक्र बळकट करण्यासाठी कोणते उपाय आहेत. ज्योतिषशास्त्राप्रमाणे शुक्र हा शुभ ग्रह आहे. जन्मपत्रिकेतील सर्व 12 घरांवर याचा वेगवेगळा प्रभाव पडतो, ज्याचा आपल्या जीवनावर देखील प्रभाव पडतो. हा मीन राशीमध्ये उच्च तर कन्या राशीमध्ये नीच असतो. कुंडलीत शुक्र बलवान असेल तर चांगला परिणाम देतो आणि कमजोर असल्यास वाईट परिणाम देतो. शुक्राच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीला भौतिक सुख, वैवाहिक सुख, कीर्ती, कला, प्रतिभा, सौंदर्य, प्रणय, वासना प्राप्त होते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रह ज्या व्यक्तीचा लग्न भावात असतो ती दिसायला सुंदर असते आणि विरुद्ध लिंगाचे लोक त्यांच्याकडे सहज आकर्षित होतात. अशी व्यक्ती दीर्घायुष्य आणि मृदुभाषी असते. अशा व्यक्तीला गाणे, नृत्य आणि चित्रकला यात रस असतो. असे लोक काम, वासना आणि सुखांना महत्त्व देतात आणि चित्रकार, गायक, नर्तक, कलाकार किंवा अभिनेता बनतात. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत शुक्र बलवान असेल तर वैवाहिक जीवन सुखी बनतं. यामुळे पती पत्नींमधील प्रेम वाढतं, जीवनात रोमांस वाढतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र बलवान असतो तो भौतिक सुखांचा उपभोग घेतो आणि बलवान शुक्रामुळे साहित्य आणि कलेमध्ये देखील रस घेतो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र पीडित असेल तर त्याला वैवाहिक जीवनात अडचणी येतात, पती पत्नींमध्ये मतभेद होतात, घरात गरिबी येते. अशी व्यक्ती भौतिक सुखसुविधांच्या अभावात जगते. जन्मपत्रिकेत शुक्र कमजोर असेल तर अशा व्यक्तीला अनेक प्रकारच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक त्रासांना सामोरा जावं लागतं. व्यक्तीची इंद्रिय शक्ती कमकुवत असते, किडनीच्या आजाराचा धोका असतो, डोळ्यांशी संबंधित आजार होतात आणि स्त्रियांमध्ये गर्भपात देखील होऊ शकतं. तर आम्ही आपल्याला सांगणार आहोत शुक्र ग्रहासाठी काही सोपे उपाय. ज्योतिषांच्या मते जर तुमच्या कुंडलीत शुक्र कमजोर असेल तर तुम्ही सोपे उपाय करू शकता. शुक्र बळकट करण्यासाठी पत्नीला आनंदी ठेवा, तिच्या अपेक्षांची काळजी घ्या, तिला दुखवू नका, तसेच महिलांचा आदर करा.
चारित्र्यवान व्हा. जीवनात गुलाबी आणि चमकदार पांढऱ्या हे रंग वापरा. शुक्रवारचं व्रत, दुर्गा सप्तशतीचे पठन, श्री सुक्ताचे पठन किंवा परशुरामजींची पूजा तसेच तांदूळ आणि पांढरे वस्त्र दान करणे हे देखील उपयुक्त ठरेल. जीवनात समृद्धी, प्रेम आणि आकर्षण वाढवण्यासाठी शुक्र बीज मंत्र ओम द्राम द्रीम द्रोम सह शुक्राय नमः किंवा ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा 64,000 वेळा जप करणे देखील फायदेशीर ठरेल.